मागचं संपूर्ण एक वर्ष गाजलं ते मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे. जालन्यातल्या antrwali sarati इथून या आंदोलनाला सुरुवात झाली होती. नंतर या आंदोलनानं राज्यव्यापी स्वरूप घेतलं. पण या राज्यव्यापी आंदोलनाची सुरुवात जिथून झाली त्या antrwali sarati या छोट्याशा गावाचं नाव चर्चेत राहिलं. जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघात या गावाचा समावेश होतो. या मतदारसंघावर राष्ट्रवादीचे राजेश टोपे यांचं वर्चस्व आहे. मागच्या 25 वर्षापासून ते इथून आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं. महायुतीतर्फे शिंदे गटाकडून त्यांना डॉक्टर hikmat udhan यांचं आव्हान असणार आहे. 2014 आणि 2019 अशा दोन्ही टर्मला डॉक्टर hikmat udhan यांना टोपेंनी पराभूत केलं होतं. पण आता पक्षफुटीनंतर सगळीच राजकीय समीकरणं बदलली आहेत. शिवाय या भागावर जरांगे यांचा पूर्ण प्रभाव आहे. यामुळे या मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारेल, इथली समीकरणं नेमकं कशी असणार आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात lagavbatti. घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा जालना जिल्ह्यात येतो. 2008च्या फेररचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. त्यापूर्वी हा भाग अंबड विधानसभा मतदारसंघात यायचा. 2008 मध्ये घनसावंगी तालुका आणि अंबड जालना तालुक्यातील काही गावांचा मिळून घनसावंगी हा नवीन मतदारसंघ तयार करण्यात आला. हा जरी जालन्याचा भाग असला तरी लोकसभेत मात्र तो परभणी लोकसभा मतदारसंघात मोडतो. 1999 पासून घनसावंगी हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. कारण विद्यमान आमदार राजेश टोपे या भागातून गेली 5 टर्म आमदार आहेत. तेव्हापासून आतापर्यंत या भागावर राजेश टोपे यांचंच वर्चस्व आहे. साखर कारखान्यांमुळे टोपे यांच्या या मतदारसंघावरचा प्रभाव दिसून येतो. नवीन मतदारसंघाच्या रचनेनंतर 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राजेश टोपे विरुद्ध भाजप शिवसेना युतीचे अर्जुन खोतकर यांचा सामना रंगला होता. एकदम टफ झालेल्या या निवडणुकीत राजेश टोपे यांचा 23,307 मतांनी विजय झाला होता. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना वेगळे लढले होते. राजेश टोपे यांच्या विरोधात शिवसेनेकडून डॉक्टर hikmat udhan यांना तर भाजपने माजी आमदार विलास खरात यांना उमेदवारी दिली होती. मात्र या निवडणुकीतही टोपे यांचा विजय झाला. तर 2019च्या विधानसभेत राजेश टोपे आणि शिवसेनेच्या डॉक्टर hikmat udhan यांच्यात प्रमुख लढत पाहायला मिळाली होती. या निवडणुकीतही राजेश टोपे यांनी आपला गड पुन्हा राखला. त्यांना 1,07,849 मते मिळाली, तर डॉक्टर hikmat udhan यांना 1,04,440 मते मिळाली. दोन्ही उमेदवारांच्या ताकदीबद्दल बोलायचं झाल्यास दोघेही उमेदवार तुल्यबळ आहेत. टोपे गेल्या 25 वर्षापासून इथे आमदार पदावर आहेत. या भागात त्यांचं सहकाराचं मोठं जाळं आहे, यामुळे त्यांना इथे चांगला पाठिंबा आहे. सागर सहकारी साखर कारखाना, समर्थ सहकारी साखर कारखाना, यशवंत सहकारी सूतगिरणी, समर्थ सहकारी बँक, मत्स्योदरी शिक्षण संस्था अशा संस्था आणि कारखान्याच्या माध्यमातून टोपे यांचा ग्राउंडपर्यंत जनसंपर्क आहे. घनसावंगीतील पंचायत समिती, स्थानिक नगरपंचायतीतही राजेश टोपे यांचा दबदबा दिसून येतोय.
टोपे यांना यापूर्वी मंत्रिपदाचा अनुभव देखील आहे. कोरोनासारख्या कठीण काळात त्यांच्यावर आरोग्य मंत्रिपदाची जबाबदारी होती. पण इतकं असूनही प्रतिस्पर्धी उमेदवार डॉक्टर hikmat udhan यांचं यावेळी त्यांना मोठं आव्हान असणार आहे. hikmat udhan हे यावेळी rajesh tope यांना टफ फाईट देतील असं बोललं जात आहे, कारण मागच्या वेळी टोपे हे फक्त 3-3.5 हजाराच्या मार्जिनने निवडून आले होते. ही मतमोजणी अगदी शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेली पाहायला मिळाली होती. लोकसभेच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघात संजय जाधव यांना 89,914 तर महादेव जानकर यांना 59,656 मतं मिळाली होती. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून 24,282 एवढं मताधिक्य जाधव यांना मिळालं होतं. यात डॉक्टर hikmat udhan यांच्या संघटनात्मक बांधणीचा मोठा वाटा मानला जातो. पण राज्यात काँग्रेस आणि सेनेच्या झालेल्या फुटीनंतर तळागाळापर्यंतची सगळी समीकरणं बदलली. घनसावंगी मतदारसंघही बदलला. शिवसेना फुटल्यानंतर hikmat udhan हे उद्धव ठाकरेंसोबतच राहिले होते, परंतु विधानसभेत महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात जाणार असा अंदाज येताच हिकमत यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि तिकीट मिळवलं. यामुळे हिकमत इथे आपली जादू कशी दाखवतील हेही आता पाहावं लागणार आहे. आता वळूयात मूळ मुद्द्याकडे. जरांगे पाटील इथे आपला प्रभाव टाकू शकतील का? तर इथे एकूण 5 उमेदवार रिंगणात आहेत. महाविकास आघाडीकडून rajesh tope, महायुतीकडून hikmat udhan, वंचित बहुजन आघाडीच्या कावेरीताई खटके यांना उमेदवारी मिळाली आहे. तर भाजपशी बंडखोरी करून अपक्ष लढणारे सतीश घाडगे आणि ठाकरे गटाचे बंडखोर शिवाजीराव चोथे असे सगळेच उमेदवार रिंगणात दिसतात. सहकाराशी संबंध असल्याने इतर उमेदवारांचाही जनसंपर्क तगडा आहे. यामुळे या मतदारसंघात यंदा जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. जरांगे फॅक्टर बाबत बोलायचं झाल्यास जरांगे यांचा विरोध हा थेट भाजपला आहे. एकनाथ शिंदेंवर ते कधीही टीका करत नाहीत. जरांगे यांनी निवडणुकीतून माघार घेत फक्त पाडण्याची भूमिका घेतलेली दिसते आणि या मतदारसंघात बहुतांशी आमदार हे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळे स्वतः मनोज जरांगे इथे काय भूमिका घेतील हे आता पाहावं लागेल. डॉक्टर hikmat udhan यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार समोर असताना आणि जातीय समीकरण जुळवताना टोपेंचा कसा कस लागतो ते पाहणंही आता महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघात कोण बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.